श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत. वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार राहू आणि मंगळाच्या युतीमुळे अशुभ अंगारक योगाची निर्मिती झाली आहे, जी काही राशींच्या लोकांसाठी अत्यंत विनाशकारी ठरेल. त्यामुळे या योगाचा सर्व राशींच्या व्यक्तीवर काही ना काही अशुभ परिणाम पडतो. पण अशा तीन राशी आहेत ज्यांच्या अडचणी यावेळी प्रचंड वाढू शकतात. तसेच या लोकांना आर्थिक नुकसान आणि आरोग्याशी संबंधित समस्यांना सामोरं जावं लागू शकतो. नेमका कोणत्या राशीसाठी हा योग हानिकारक ठरणार ते आता जाणून घेऊया. यामध्ये पहिली रास आहे ती सिंह रास. सिंह राशीच्या लोकांसाठी अंगारक योगाची निर्मिती हानिकारक ठरू शकते. या काळात छुपे रोग तुम्हाला त्रास देऊ शकतात, तुम्हाला काही दुखापत होऊ शकते किंवा तुमचा अपघात होऊ शकतो. तसेच या काळात तुम्हाला अनावश्यक खर्च करावा लागू शकतो. जे हार्ट पेशंट आहेत त्यांना आरोग्याची काळजी घ्यावी लागेल. या काळात कोणतंही नवीन काम करणं टाळा, अन्यथा नुकसान होऊ शकतं. यावेळी तुम्ही कोणालाही पैसे उधार देऊ नका. दुसरी रास आहे ती वृषभ रास. Angarak Yog तुमच्यासाठी अशुभ सिद्ध होऊ शकतो, कारण तुमच्या राशीच्या उत्पन्न आणि लाभाच्या स्थानावर हा योग तयार होत आहे. त्यामुळे यावेळी तुम्हाला कौटुंबिक बाबीमध्ये अडचणींचा सामना करावा लागू शकतो. कुटुंबात काही बाबीवर एकमत होणार नाही. विवाहित लोकांना वैवाहिक जीवनात अडचणी येऊ शकतात. तसेच तुमच्या जोडीदारासोबत काही मुद्द्यावरून वाद होऊ शकतात. त्यामुळे या काळात संयम बाळगावा. या काळात तुम्ही खूप विचारपूर्वक गुंतवणूक करावी. तूळ रास. तूळ राशीच्या लोकांसाठी अंगारक योगाची निर्मिती वाईट ठरू शकते. यावेळी तुम्हाला आरोग्याशी संबंधित समस्यांना सामोरं जावं लागू शकतं. तसेच तुमची कोणतीही पोलीस केस किंवा कोर्ट केस चालू असल्यास त्यात तुमचा पराभव होऊ शकतो. या काळात इच्छाशक्ती कमी होऊ शकते, परंतु तरीही तुम्ही नवीन आव्हानांना नीट तोंड देऊ शकाल. या काळात तुम्हाला पाठदुखी आणि अल्सरसारख्या समस्यांचा सामना करावा लागू शकतो. तुम्हाला गुप्त शत्रूपासून सावध राहण्याची गरज आहे. अशा ह्या तीन राशींनी काळजी घेणे आवश्यक आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.